नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्यामध्ये जो बोनस हप्ता भेटणार होता त्या बोनस हप्ते तीन हजार रुपयाचा बोनस हप्ता भेटणार आहे. त्या बोनस हप्त्याचे कालपासून काही महिलांच्या अकाउंटवर वितरण चालू झालेले आहे. तर या विषयावर आपण व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महिलांना पैसे भेटलेले त्याचे स्क्रीनशॉट पण लावले होते. पण काही लोकांना आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना याविषयी अजून विश्वास भेटत भेटत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण अजून काही पुरावे या विषयावर देणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला बोनस हप्ता भेटला का नाही ते पण कमेंटमध्ये नक्की पहा. व्हिडिओवर नवीन आला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर लक्षात घ्या, आपण जी पण आपल्यापर्यंत बातमी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो ती आपण एकदा पडताळणी करतो ती बातमी खरी आहे का नाही. आपल्या चॅनलवर त्याचा एक पोल घेतला जातो. त्या पोलमध्ये आपण महिलांना किंवा सर्वांना एक प्रश्न विचारला जातो की आपल्याला अशा अशा प्रकारच्या योजनेचा लाभ भेटला आहे का, असे असे पैसे आले आहेत का नाही आले. तर याबद्दलही माहिती देण्या अगोदर आपण एक ऑडियन्स पोल घेतला होता. त्या पोलच्या आधारेच आपण आपल्याला माहिती दिली. आता मी एकटा जरी खोटं बोलत असेल तरी ज्या पोलमध्ये जे लोकांना त्या योजनेचा लाभ भेटलेला आहे ते तर खोटं बोलत नसताल ना. तर त्या पोल कशा प्रकारे आहेत ते पण आपण स्क्रीनवर दाखवणार आहे. तो एक आपल्यासाठी एक पुरावा असणार आहे. तर शंभर टक्के कालपासून काही महिलांच्या अकाउंटवर, खूप कमी प्रमाणात महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले. जो बोनस हप्ता आहे तीन हजार रुपयाचा. आता तुम्ही म्हणाल अजून आम्हाला पहिला आणि दुसरा हप्ता किंवा तिसरा हप्ताच भेटला नाही तर तुम्ही बोनस हप्त्याचं कुठं सांगता. हा, पैसे तर भेटत आहेत. आताच लक्षात घ्या, आता राज्यामध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत, त्या अगोदर आचारसंहिता जाहीर होते. आचारसंहितेच्या अगोदर सर्व जे पेमेंट येणार आहेत, ज्या महिलांचे पेमेंट जे हप्ते बाकी आहेत ते सर्व महिलांना वितरण करणं चालू आहे. त्यामध्ये दहा ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला बोनस हप्ता पण भेटेल आणि त्याचबरोबर तुमचे पहिले दुसरा तिसरा हप्ता राहिला असेल तो हप्ता पण भेटून जाईल. तर घाबरण्याचे काही कारण नाही. त्याचप्रमाणे खूप साऱ्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले, तर विलेज लेवलला रिजेक्ट झाले. त्या विषयावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ लवकरात लवकर म्हणजे आजच त्याविषयी डिटेल व्हिडिओ कशा प्रकारे जर तुमचा असा फॉर्म रिजेक्ट झाला तर त्यावर काय आपण जे आहे ते प्रॉब्लेमवर उत्तर काढू शकतो. तर हे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तर लक्षात घ्या, आपण जो व्हिडिओ बनवतो त्या आपण सत्य पडताळणी केल्यानंतरच बनवतो. शंभर टक्के तीन हजार रुपये जमा होणं चालू झालेलं आहे. या ठिकाणी आपण प्रूफ पाहू शकता, आपण या लाईव्ह प्रूफ पाहू शकता. अकरा टक्के महिलांच्या अकाउंटवर ते बोनस हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे एक हजार जरी व्यू पकडले आपण तरी शंभर ते एकशे एकशे वीस महिलांच्या अकाउंटवर बोनस हजार बोनस तीन हजारची रक्कम जमा झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला अशाच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमच्या चॅनलशी प्रतिसाद नेहमी ठेवून राहा. धन्यवाद.